पेडगावच्या मैदानामध्ये बकासूर या ठिकाणी विश्रांती करत असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्याला पाहण्यासाठी झालेली गर्दी आहे. या ठिकाणी माऊली या पुसेगावचा हिंद केसरी असा हा घरणिकीचा राजा आपण पाहतोय, जो पुसेगावमध्ये एक नंबर केला. गरिबाच्या दावणीचा बैल ज्याला ओळखलं जातंय तो हाच घरणिकीचा राजा आपण पाहतोय. रावडी किंग शिवमल्हार या ठिकाणी आपण पाहतोय. कन्हैया या ठिकाणी आपण हा पाहतोय पेडगावच्या मैदानामध्ये जलवा. कुठला होय गाव? लक्ष्मीनगर, जालना. ह्याचं नाव काय म्हणलं?
कॉकटेल.
कॉकटेल. गाव
पेंटशेट मोडक वडकी.
वडकीचा. सर्व आज ह्या पेडगावच्या मैदानामध्ये सर्वच नामवंत बैल दाखल झालेले इथे, हजर झालेले इथे आपण पाहतोया. आणि या ठिकाणी लक्ष्मणरावची टीम या ठिकाणी बसलेली आपण पाहतोया पेडगावच्या मैदानामध्ये. हाच आहे तो लक्ष्मणराव. ह्याचा पायरा कोणासोबत आहे काय आपण जाणून घेऊया. तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुदेश माळे.
हां, कुठून आला?
कलेडोनवरनं.
कलेडोन.
हां, इथं खटावमधनं जरा पुढं गेलं, मायणीच्या जरा पुढं कलेढोण म्हणून गाव आहे.
कुठं शिकायला ती? बर. आपलं Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो आणि तुम्हाला पुढील पळासाठी शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
मांगडे तात्या यांचा हा सुंदर या आपण पाहतोया. कात्रज पुणे या ठिकाणी पुसेगावच्या मैदानामध्ये हजर झालेल्या आपण पाहतोया. पेडगावच्या मैदानामध्ये त्याचं नाव काय पलीकडलं?
वजीर.
वजीर आहे. कुठून आलाय तो?
पुण्यावर.
पुण्याहून. म्हणजे दोघंही पळताना आपल्याला पाहायला भेटणार, एकत्र पाहणार.
हो.
ह्याचं नाव काय आहे? रायफल. कुठनं आलाय काय?
वाई.
वाय. आजपर्यंतची जी मोठी मैदानं झाली त्या म- सर्वात मोठ्या मैदानाचा मोठा मानकरी म्हटलं तरी ह्याला काय हरकत नाही.
आणि तिकडंच त्या पलीकडे सिकंदर.
ह्याचं काय नाव आहे? सिकंदर. गाव?
वाई.
वाईज. जोडी पाहणार ना?
हो, घरचं.
घरचा साज या ठिकाणी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर आजच्या ह्या पेडगावच्या मैदानामध्ये भरपूर नामांकित अशी बैलं आलेली ते आपण पाहतोया. बकासूर आहे, पुन्हा रायफल आहे, पिस्टन आहे व आणखीन सर्जा आहे, सुंदर आहे निंबाळकर सरांचा फलटणच्या, आणि नाना देखील होते. मस्तमध्ये कोण कोण आलं यामध्ये आपण पाहताया Vikas Nale यूट्यूब चॅनेल. आणि या ठिकाणी अ, संजय आप्पा माने खेड यांचा असणारा विमान देखील या ठिकाणी मैदानामध्ये हजर झालेला आहे. हे सर्व तुम्हाला अतिशय सुंदररित्या हे बैल आहेत नामांकित असे, ह्याचे मालक वगैरे सर्व कशा पद्धतीने आपल्याला कुठल्या माहिती देतात हे सर्व तुम्हाला इतंभूत माहिती डिटेल्स तुम्हाला देण्याचा हा प्रयत्न या ठिकाणी होणार आहे. त्यासाठी आपण पाहत राहा Vikas Nale यूट्यूब चॅनल. धन्यवाद.